मनोभावे नित्य सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यास त्याची समस्या मुक्ती तर होतेच, पण कायम स्वरूपात श्री स्वामींचे नित्य संरक्षण लाभून त्याच्या व्यक्तिगत आत्मविश्वास व श्रद्धा त्या प्रमाणात वाढून जीवन शांतिमय, समाधानाचे व प्रगतीचे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशाच एका ताईंना खूप छान अनुभव आलेला आहे. तो अनुभव आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. बघा, सेवेत कुठेही न डगमगता, किती प्रसंग आले तरी न खचून जाता, जी कोणी स्वामींच्यावर आकृष्ट आणि खूप काय म्हणतात आपण, खूप मनापासून येईल त्या परिस्थितीत जी स्वामींच्यावर पूर्ण श्रद्धा टाकून सेवा करतो, पूर्ण सेवेवर विश्वास ठेवतो, त्याला स्वामी महाराज प्रचिती देतात, परंतु त्या विश्वासाला ढळूही देत नाहीत. असाच एक छोटासा पण खूप मनाला छानसा आधार देणारा अनुभव ताईंना आलेला आहे. तो अनुभव काय आहे तो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही असे काही प्रश्न असतील किंवा तुमचेही काही प्रॉब्लेम असतील तर एवढूशा तोडग्याने किंवा एवढूशा उपायानेही ते कसे निसटून जातात किंवा स्वामी मी आहे पाठीशी ही कशा स्वरूपात दाखवतात हेही तुम्हाला कळेल. फक्त तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल स्वामी महाराज कशा स्वरूपात प्रचिती दाखवतात. श्री स्वामी. त्या ताईंचं नाव आहे माधुरी सूरज फरांदे. त्या बारामतीला असतात. त्यांना आलेला एक स्वामींचा अनुभव पहा. त्यांच्या काही गेल्या वर्षापासून डोळ्यांना कमी दिसत होते. त्यांनी बघा जास्त लक्ष दिलं नाही, कामात ह्याच्यात असले की महिलांचं असंच होतं, कारण त्यांचा दुसऱ्या डोळ्याने क्लिअर पूर्ण छान दिसत होतं, त्याच्यामुळे त्यांना ते जाणवत नव्हतं किंवा त्यांनी ते मनावर फार घेतलं नाही. नंतर त्यांनी हळूहळू जास्त कमी या दिसायला लागल्यामुळे सगळं स्वामींच्यावर सोडलं होतं. त्या स्वामींच्या सेवेकरी आहेत, ज्या ज्या काही असतात त्या सेवा करतात. स्वामींना त्या सगळं काही सांगायच्या. त्यांना एका डोळ्याने कमी दिसतंय हे स्वामींच्याकडे त्या आज्ञाही केली की हा त्रास त्यांचा पूर्ण बंद झाला पाहिजे. जसं की आपण आपला त्रास स्वामींना सांगतो अशाच प्रकारे त्यांनी त्यांचा त्रास स्वामींना सांगायला चालू केले. डिसेंबर एंडिंगला एका वर्षानंतर त्यांनी चेकही केले डॉक्टरांच्याकडून, तर त्यांना मोतीबिंदू झाल्याचे कळले. त्या खूप टेन्शनमध्ये होत्या. त्याच पिरियडमध्ये त्यांच्या सासूबाई एक्सपायर झाल्या. म्हणजे जर त्यांचं ऑपरेशन करायला सांगितलं तर त्यावेळेस पूर्ण रेस्ट लागते आणि स्वयंपाक करता येत नाही, सर्व महिलांनाही माहीत असतं. धूर किंवा रेती डोळ्यात जाऊन द्यायची नसते. म्हणजे केवढी मोठी रिस्क आणि केवढा मोठा त्यांच्यावर प्रसंग ओढवला होता. तरीही त्या कुठेही डगमगल्या नाही किंवा स्वामींच्यावर अविश्वास दाखवला नाही. त्यांनी खूप सेवा करतच होत्या आणि स्वामींशी त्या बोलत होत्या. एवढा त्यांचा स्वामींच्यावर प्रचंड विश्वास होता. त्या विश्वासाचंच फळ म्हणावं की स्वामी भक्तीची अगम्य लीला.
आणि 3 डॉक्टर म्हणजे 3 हॉस्पिटललाही चेकअप केलं, परंतु त्यांचं ऑपरेशन करायचं फिक्स झालं. 8 जानेवारीला त्यांचं ऑपरेशन करायचं ठरलं. ऑपरेशनला 45,000 रुपये खर्चही सांगितला. त्यांनी तरीही डगमगल्या नाहीत, पण त्यांना ऑपरेशन करायच्या अगोदर 2 दिवसापासून त्यांना खूप खोकला वाढला आणि तो खोकला असल्यामुळं त्यांना ऑपरेशन करता येणार नाही असं डॉक्टरनी सांगितलं आणि ती डेट पुढं सरकवली, म्हणजे खोकला कमी येईल नंतर डॉक्टर बोलले ऑपरेशन करूया. त्याच दरम्यान त्यांना प्रतिपदा सोनावणे यांच्या यूट्यूबवरच त्यांनी एक व्हिडिओ पाहिला आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील त्यांनी सगळं माहिती जाणून घेतली आणि दिंडोरीला जायचं कसं सगळं दरबार कोठे याची माहिती करून त्यांनी आसपासच्या सगळ्या सेवेकऱ्यांना गोळा करून ते नाशिकला गेल्या. नाशिकमध्ये जाऊन त्यांनी हा प्रश्न मांडला. तिथे प्रश्न मांडल्यामुळे त्यांना दादांनी मोतीबिंदूच्या डोळ्याच्या 42 दिवसाची सेवा दिली. जशी की आम्ही तोडगे सांगते 41 42 दिवसाची, तशा प्रकारे तोच प्रश्नांची सेवा दिली. त्यांनी सेवाही केली, त्यांना 50% फरक पडला, त्यांना दिसायलाही लागलं, त्यांना त्यांचा आनंद गगनात मावेना झाला. कारण बघा, सेवाही कुठंपर्यंत नेती, खर्च टळला, त्यांचा त्रास कमी आला, डोळ्यांनी दिसायचं पण कमी आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची सासूबाई एक्सपायर झाल्यामुळं सगळी जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली. त्यांना स्वयंपाकही करावाच लागणार होता. एवढं पैसे घातलं तरी पण काही आर्थिक अडचणीमुळे या गोष्टी त्यांना करायच्या होत्या. पण स्वामींची अगम्य लीला असती बघा. खोकला येणं म्हणजे ती काही सहजासहजी नाही आहे, हे कुठंतरी स्वामी समर्थांची प्रचितीच होती. मग त्या तिथं पोचणे, त्यांनी 42 दिवसाची ती सेवा करणे, त्यांना फरक पडणे आणि एक दिवस त्या अशा सेवा करत बसत होत्या तर त्यांच्या आरतीमध्ये डोळ्याची प्रतिमा तयार झाली. जसे की ते व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही सगळ्यांनी बारकाईने पहा. म्हणजे स्वामींना सांगायचं होतं की त्यांचा मोतीबिंदू सेवेनेच तयार झालेला आहे, 42 दिवसाच्या सेवेने. जर का हे सत्य होत असेल तर तुम्हाला.